सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आधार कार्ड हे राशन वितरित करणाऱ्या दुकानाला लिंक करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू असून नांदेड शहर आणि ग्रामीण भागात आधार लिंक करण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात स्वस्त धान्य दुकानात गर्दी करताना तसेच लिंक करतेवेळी नागरिकांना अनेक गैरसोयींचा सामना करावा लागत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
केंद्र सरकार व राज्य सरकार वेळोवेळी अनेक योजनांमध्ये बदल करून थेट लाभार्थ्यांना अनुदान मिळावे यासाठी प्रयत्न करत आहे. त्याचाच एक भाग म्हणून राशन कार्ड धारक व कुटुंबातील सदस्यांचे आधार नंबर सहित बोटांचे ठसे घेऊन भविष्यात राशनचे धान्य वितरण करण्यात येणार असून त्यामुळे बोगस नावे रेशन कार्डातून आपोआप वगळली जातील. तसेच वेगवेगळ्या अफवा पसरल्या असल्याने रेशन कार्ड धारकांनी स्वस्त धान्य दुकानात गर्दी केली आहे. या संदर्भात अधिक माहिती नांदेड तहसीलच्या पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिली आहे.
सध्या महाराष्ट्र शासनातर्फे राशन कार्डधारक जे आहेत, जे लाभार्थी आहेत, जे राशन मिळवण्यासाठी पात्र लाभार्थी जे आहेत, अशा प्रत्येक लाभार्थ्याचा अंगठा स्कॅन करणं हे सगळ्यांना अनिवार्य गोष्ट ठेवलेली आहे. त्या अनुषंगाने मागच्या महिन्यापासून नांदेड जिल्ह्यामध्ये आणि नांदेड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात स्कॅनिंगचं काम सुरू आहे. मी वेगवेगळ्या वेळेस दुकानदारांची बैठक घेऊन त्यांना अंगठे घेण्याविषयीचे प्रशिक्षण दिलेलं आहे आणि शासनाच्या धोरणाप्रमाणे आपल्याला सगळ्या लाभार्थ्यांचं एकदा व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडेशन करणं कंपल्सरी आहे. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी आधार अपडेशनचे प्रॉब्लेम्स आहेत असे माझ्याकडे तक्रारी प्राप्त झालेले आहेत. अशा ठिकाणी मी लाभार्थ्यांना एक आवाहन करतो की त्या ज्या लाभार्थ्यांचे अंगठे स्कॅन झालेले नाही त्या लाभार्थ्यांनी एकतर आपला आधार अपडेट जर नसेल तर आधार केंद्रावर जाऊन त्यांनी सर्वप्रथम आधार अपडेशन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दुकानदाराकडे जाऊन स्कॅन करायचं आहे. ही एक मुद्दा. सेकंड मुद्दा, ज्या व्यक्तींचे आधार अपडेट होत नाही किंवा ज्यांचे स्कॅन अंगठा स्कॅन होत नाही अशा लोकांची यादी संबंधित दुकानदाराकडं आपल्या आपला नाव, आर सी क्रमांक, आधार क्रमांक आणि त्याच्या पुढं जे काही टेक्निकल तांत्रिक अडचण आहे ते असं लिहून दिल्यानंतर अशा लाभार्थ पात्र लाभार्थ्यांना आम्ही धान्य देण्याविषयी सर्व दुकानदारांना सूचना केलेल्या आहे. केवळ आधार स्कॅन झाला नाही, अंगठा स्कॅन झाला नाही या सबबीखाली त्यांना धान्य आम्ही नाकारत नाही आहेत. जर अशी काही प अडचण असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क केल्यास मी संबंधित दुकानदाराला योग्य ते निर्देश देऊन त्यांना धान्य हे करण्यासाठी सांगेल. एक मुद्दा. दुसरा एक मुद्दा असा आहे की प्रत्येक ना लाभार्थ्यांनी दुकानदाराला सहकार्य करणंसुद्धा तेवढंच अपेक्षित आहे. कुठल्याही प्रकारे गोंधळून न जाता काही किंवा कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता त्या लोकांनी आधार अपडेशन करून घेणे आणि काही आधारमध्ये दुरुस्ती असेल तर ई के वाय सीसुद्धा दुकानदारामार्फत मशीनमार्फत करायची आहे. काही ठिकाणी बरेच लाभार्थी तहसील कार्यालयास येतात, परंतु ते लाभार्थी खरे आहेत किंवा खोटे आहेत हे तपासण्याचं काम संबंधित दुकानदाराच्या रजिस्टरवरून करावं लागतं. त्यामुळे ज्यांच्या कोणाच्या अडचणी असतील तर त्या लोकांनी सर्वप्रथम दुकानदाराकडे जाऊन आपल्या राशन कार्डचे सर्व डिटेल्स, बँक पासबुकचे डिटेल्स, गॅस पासबुक पासबुकचे डिटेल्स आणि आपल्या आधार राशन कार्डमध्ये जेवढे काही लाभार्थी आहेत सर्व लाभार्थ्यांचे आधार देणं कंपल्सरी आणि त्यांनी दुरुस्ती करणं गर गरजेचे आहे. या व्यतिरिक्त काही तांत्रिक अडचणी असतील तर दुकानदारामार्फत जर आम्हाला सांगितलं तर आम्ही ते शंभर टक्के सोडवू सोडवू सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि शेवटी परत एकदा सर्व लाभार्थ्यांना माझी या ठिकाणी विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारे गोंधळ न करता किंवा अफवांवर विश्वास न ठेवता गोंधळून जाण्याची गरज नाही. आपले आधार स्कॅन जरी जर अंगठे स्कॅन जरी नाही झाले तरीसुद्धा त्यांना आम्ही धान्य उपलब्ध करून देणार आहे. फक्त त्यांच्याकडून आमच्या दुकानदाराकडून आमच्याकडे ती लिस्ट येणं गरजेचे आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मला काही व्यक्तींनी सांगितले की वीस तारखेपर्यंत शेवटची तारीख आहे वगैरे असे काहीतरी चुकीची माहिती गेलेली होती. तरी सध्या त्यांना सांगतो की आता सध्या तारखे तारखेचं वाढ तारीख वाढलेली आहे आणि पुढचा या महिन्यात तर होणारच आहे, तर पुढच्या महिन्यात सुद्धा होणार आहे.
प्रतिनिधी Santosh Deshmukh, N T V news Marathi, Nanded.